सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या महागाई भत्त्याची प्रतीक्षा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक करत होते, अखेर त्याच संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं पुन्हा घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा महागाई भत्ता वाढविणे संदर्भातला महत्त्वाचा शासन आदेश काल निर्गमित झालेला आहे. या शासन आदेशानुसार आता 1 जुलै 2024 पासनं राज्यातील सर्व पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना वाढीव दरानं महागाई भत्ता मिळणार आहे, म्हणजे 53% दरानं महागाई भत्ता मिळणार आहे. आणि ही वाढीव महागाई भत्ता जो आहे, हा वाढीव महागाई भत्ता जो आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत देण्यात यावा या संदर्भातला उल्लेख या शासन आदेशामध्ये करण्यात आलेला आहे. परंतु हा शासन आदेश काल म्हणजेच 28 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित झाल्याने निश्चितच बऱ्याच पेन्शनधारकांना हा वाढीव महागाई भत्ता फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत मिळण्याची शक्यता कमी आहे. परंतु निश्चितच ज्या पेन्शनधारकांना फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत हा वाढीव महागाई भत्ता आणि मागील थकबाकी मिळणार नाही, अशा सर्व पेन्शनधारकांना मात्र निश्चितच मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत म्हणजेच मार्च पेड इन एप्रिल या महिन्याच्या पेन्शनसोबत हा वाढीव महागाई भत्ता, मागील 8 महिन्याची थकबाकी, हा सर्व एकत्रित लाभ निश्चितच मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. या शासन आदेशामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की ज्या पेन्शनधारकांना सुधारित पेन्शन योजना किंवा सुधारित पेन्शनचं स्ट्रक्चर लागू आहे, अशा सर्व पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 1 जुलैपासनं 50 टक्क्यावरनं वाढून 53% एवढा झालेला आहे. आणि मागील काळातली म्हणजेच 1 जुलैपासनं जानेवारी 2025 किंवा फेब्रुवारी 2025 या काळामधली जी काही थकबाकी आहे ती सुद्धा रोखीनं फेब्रुवारी महिन्यासोबत देण्यात यावी असा उल्लेख आहे. परंतु फेब्रुवारी महिन्याचं पेन्शन आपलं झालं असेल तर निश्चितच हा सर्व लाभ आपल्याला मार्च महिन्यामध्ये म्हणजेच मार्च पेड इन एप्रिल या महिन्याच्या पेन्शनसोबत मिळणं अपेक्षित आहे, असा हा महत्त्वाचा निर्णय काल राज्य शासनाचा निर्गमित झालेला आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.